I B seven news, आवाज नव्या युगाची.
मुस्लिम महिलेने स्वीकारला बुद्धाचा धम्म. मुस्लिम महिलेने आपल्या मुलीसह घेतली बौद्ध धम्माची दीक्षा. अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्धाच्या जगातील बहुतेक राष्ट्र आचरण करीत आहेत. बौद्ध धम्म प्रज्ञाशील, करुणा, मैत्री, सजा सदाचार सांगतो. मानवजातीने या तत्वाचे पालन केल्यास त्याच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होतात. याचाच विचार करून आणि महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथाचे वाचन करून प्रभावित झालेल्या उच्च शिक्षित असलेल्या रायपूर दापोली येथील असलेल्या आणि मुंबई येथे नोकरी करीत असलेल्या माया यास्मिन यांनी आपल्या लहान मुलीसह डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बुद्धभूमी फाउंडेशन, वालधुनी, अशोकनगर, कल्याण या ठिकाणी दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मुस्लिम धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बौद्ध धर्मात प्रवेश केला. ठीक बारा वाजता भंते प्रियदर्शी व भंते शीलरत्न यांनी बौद्ध धर्माच्या रिवाजाप्रमाणे बौद्ध धर्माची पूजा पाठ करून माया यस्मिन यांना व त्यांच्या लहान मुलीला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. तर डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी इंग्रजीमध्ये बावीस प्रतिज्ञांचे माया यास्मिन यांच्याकडून वदन करून घेतले. कार्यक्रमाच्या वेळी शशिकांत जाधव, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, रवींद्र गुरचळ, उत्तर कोकण विभाग अध्यक्ष, बुधाजी वाडविंदे, रमेश जाधव, हेमंत जाधव, व्ही पी निर्भवने, चंद्रकांत कांबळे, मंगला बिरारे, यशवंत बिरारे सह अनेक बौद्ध उपासक उपासिका यावेळी उपस्थित होत्या. माया यास्मिन यात व त्यांच्या मुलीला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन शुभेच्छा देण्यात आल्या व डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या हस्ते माया यास्मिन यांना बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ भेट म्हणून देण्यात आला. तर सर्व उपस्थितांनी माया यास्मिन यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. संतोष निर्भवने, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Thane, Kalyan.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena Bhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.